विज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे kolhapuraतील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
इतके वर्ष कट्टर विरोधक असणारे नामदार हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांची युती झालेली आहे, हे काल त्यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि आज त्यांनी मेळावा घेऊन हे सर्वांसमोर स्पष्ट केलेलं आहे आणि तिथले काही कार्यकर्ते माझ्याबरोबर आता आहेत. नमस्कार.
अ, हा निर्णय अनपेक्षित होता कागल तालुक्याच्या जनतेसाठी. म्हणजे याच्यापूर्वी एकदा झालं होतं, हिस्ट्री रिपीट साहेबांनी काल सांगितलंय, पण त्यांनी असं सांगितलं की संघर्ष टाळण्यासाठी, की ह्या गोष्टीशी मी ॲग्री आहे की जो राजकीय संघर्ष आहे तो शिगेला पोचलेला एकदम, आणि तो ह्यामुळं बऱ्यापैकी टळेल आणि तालुक्याच्या विकासाला गती मिळेल, लोकांना काम मिळेल. अल्टिमेटम काय आहे लो- दोन्ही नेत्यांचं की तरुणांना रोजगार मिळायला पाहिजे आणि विनाकारण जो राजकीय संघर्ष शिगेला गेलाय तो टाळला पाहिजे. हा हेतू साध्य झाला तर सगळेजण खुश आहेत आणि ह्या गोष्टीमुळे ही चांगली गोष्ट आहे. अशा गोष्टी होत राहाव्यात. आणि कागल हे महाराष्ट्रातलं राजकीय विद्यापीठ आहे, इथून जी गोष्ट होते तीच पूर्ण महाराष्ट्रापर्यंत मेसेज जातो आणि हा चांगला मेसेज आहे. हा आदर्श घेऊन बऱ्याच ठिकाणी जिथं पारंपरिक विरोधक आहेत त्यांनी अशा हेतू करून जुना संघर्ष टाळावा आणि चांगला मेसेज संदेश अं, जनतेला द्यावा.
तुमचं काय मत आहे यावर, म्हणजे दोघांची युती झालेली आहे?
नाही, ह्या म्हणजे राजकारणाला एक चांगला संदेश आहे. दोघांचं वैर होतं ते संपून गेलं, कार्यकर्त्यांचं बी म्हणजे म- एकमत झालेलं आहे आणि फक्त काय विकासाला संधी हे आहे आणि चांगला विकास इथनं पुढे होईल आणि हे एवढं मला सांगायचं आहे.
कागलची जनता कशी आहे असं तुम्हाला वाटतंय, म्हणजे यावर खुश आहे का काय?
कागलला जसं राजकीय विद्यापीठ म्हटलं तसं इथली जनता देखील सुशिक्षित, पारख करून मतदान करणारी अशी आहे. ही आता कागलच्या विकासाला डबल इंजिन लागल्यासारखं झालंय. त्यामुळे कागलची जनता देखील त्याचा पुरेपूर फायदा घेऊन नेत्यांच्याकडे कामं करून घेणार. इतका निधीवरनं येतोय तो आता पुरेपूर त्याची ताकदीने सगळीकडे विभाजन होऊन त्याचा चांगला फायदा कागलच्या जनतेला होणार आणि यात कागलचं भलंच होणार म्हणून हे दोन्ही नेते एकत्र आलेले आहेत.
काय सांगाल, म्हणजे ही युती झालेली आता दोघांची, म्हणजे इतके वर्ष कट्टर होते ते दोघं विरोधात?
हा, इथून मागे ते कट्टर होते, परंतु जे आता सर्वसामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्या कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी ही एकत्र आलीत आणि कागलचा विकास ह्याच्यापेक्षा दहा पटीनं वाढेल आणि महाराष्ट्राला एक चांगला संदेश जाईल. विरोधक जरी असले तरी विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येणे ही एक महाराष्ट्राला एक प्रेरणादायी गोष्ट ठरेल.
तर आता आपण बघितलं की इथल्या कार्यकर्त्यांचं मत काय आहे यावर आणि एकूणच विकासासाठी चांगला आहे असं इथल्या कार्यकर्त्यांचं मत आहे. maza maharashtranews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.